लक्ष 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 लक्ष.
नांदगाव येथील शिवसृष्टीचा लोकार्पण सोहळा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील विद्यमान आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या प्रयत्नातून दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजता शिवसृष्टीचे लोकार्पण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे, गिरीश महाजन तसेच खासदार श्रीकांत शिंदे व भाऊसाहेब चौधरी यांच्या समवेत हा कार्यक्रम पार पडला. यावेळी प्रमुख पाहुण्यांचा सत्कार देखील झाला. यावेळी नांदगाव विधानसभेचे विद्यमान आमदार सुहास अण्णा कांदे यांनी आपल्या प्रास्ताविक मांडताना म्हण सांगितले की महाराष्ट्रात कुठेही एकाहत्तर फुटाचा शिवाजी महाराजांचा पुतळा नसून तो माझ्या मतदारसंघात केला आहे. याचे कारण असे की सर्व नांदगाव विधानसभेतील नागरिकांच्या मागणीवरून हा पुतळा उभारला आहे व त्याची सर्व निगा राखण्याची जबाबदारी आम्ही सर्वजण घेऊ असे सांगितले. तसेच अंजुमाताईने महिलांसाठी हाताला काम मिळावे याकरिता काही कंपनींची सुद्धा मागणी केली आहे व शेतकऱ्यांसाठी आणखी योजना द्याव्या. तसेच करंजवन धरणाचे पाईपलाईनद्वारे मनमाड व नांदगाव नागरिकांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा कायमस्वरूपी सोडवला आहे व ते पाणी एवढ्या दोन महिन्यात देखील मिळेल. तसेच गेल्या दहा वर्षाच्या या मतदारसंघातील आमदारांनी कुठलेही काम केले नाही, ते काम मी दोन वर्षात करून दाखवले असेही त्यांनी यावेळी सांगितले.
साहेब, एकाहत्तर फुटाचा पुतळा आहे साहेब. मी अभिमानाने सांगतो साहेब की महाराष्ट्रामध्ये एकाहत्तर फुटाचा पुतळा कुठंच नाहीये साहेब. आणि अत्यंत आणि साहेब सांगायला मला अभिमान वाटतो की अत्यंत नियमाने, अत्यंत काळजीपूर्वक भविष्यामध्ये कसली नुकसान होणार नाही, आपण या उद्घाटनाला आलात म्हणून कुठे आपल्याला त्रास होणार नाही, अत्यंत काळजीपूर्वक हा एकाहत्तर फुटाचा पुतळा साहेब आम्ही बसवलेला आहे. साहेब, या पुतळा बसवताना छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा बसवायचा होता आणि आमच्या नांदगाव विधानसभा मतदारसंघाच्या प्रत्येक शिवसैनिकाची इच्छा होती की हा अश्वरूढ पुतळा बसला पाहिजे. आणि साहेब, तो अश्वरूढ पुतळा आपण मुख्यमंत्री झाला आणि तो अश्वरूढ पुतळा बसवला. साहेब, या पुतळ्यामध्ये पहिल्यांदा आम्ही आता गेट बसवलेला आहे. सुंदर असं दगडामध्ये कोरीव काम केलेलं गेट आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनपटावर कमीत कमी पंचवीस ते तीस मुरल्स आहेत आणि ते मुरल्स अत्यंत बोलके आहेत साहेब. आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये साहेब शिवसंग्रहालय असणार आहे साहेब, त्याच्यामध्ये महाराजांचे वेगवेगळे हत्यार असणार आहे साहेब. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर ज्या ज्या लेखकांनी आतापर्यंत पुस्तकं लिहिली असतील ते सर्व पुस्तकं या नांदगाव विधानसभा मतदारसंघातल्या लोकांसाठी वाचण्यासाठी ठेवणार आहे.
तसेच लाडकी बहीण योजना आम्ही सुरू केली असून त्यामध्ये आतापर्यंत बऱ्याच महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले आहेत. परंतु विरोधी पक्षनेते म्हणतात की पैसे खात्यातून लवकर काढून घ्या, नाहीतर हे सरकार पैसे वापस काढून घेईल. पण आम्ही पैसे देणारे सरकार आहे, पैसे परत घेणारे सरकार नाही, असे प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी नांदगाव विधानसभेच्या मतदारांसमोर सांगितले.
ज्यांचे पैसे आले आणि ज्यांच्या खात्यात पैसे आले नाही त्यांच्याही खात्यात लवकर पैसे येतील. सुहासांना त्यांचे फॉर्म बिम काय राहिले असतील तर भरून घ्या. आणि मी आपल्याला सांगतो, विरोधी पक्ष म्हणत होता ही चुनावी जुमला, ही फक्त घोषणा, हे फसवा आश्वासन. परंतु मी सांगतो, एकनाथ शिंदेने एकदा शब्द दिला म्हणजे दिला, शब्द दिला म्हणजे शब्द दिला. आणि मग या ठिकाणी मी सांगितलं, रक्षाबंधनच्या अगोदर माझ्या लाडक्या बहिणीच्या खात्यात हा लाडका भाऊ पैसे टाकल्याशिवाय राहणार नाही. आणि पैसे सुरू झाले खात्यामध्ये. सुरू झाल्यावर विरोधी पक्ष त्याचा पार चेहरा पडला, पांढरा फटाक झाला, काळा ठिक्कर पडला, बुरी नजर वाले तेरा मुंह काला म्हणतो तसं या ठिकाणी. आणि मग म्हणाले, पैसे आले, लवकर लवकर काढा, लवकर लवकर काढा, नाही तर सरकार काढून घेईल. अरे बाबा, हे हप्ते घेणार सरकार नाही, हे हप्ते माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात टाकणार सरकार आहे. आणि म्हणून दोन हप्ते माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात आम्ही टाकले. आता.
तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे, त्याचप्रमाणे नांदगाव तालुक्याचे विद्यमान आमदार सुहासअण्णा कांदे यांच्या स्वागतासाठी ढोल ताशा गजरात व फटाक्यांच्या आतिषबाजीत तर दीडशे जेसीबीच्या मधून फुलांचा त्यांच्या अंगावर वर्षाव केला. वृत्तसंकलन विभाग, Laksh News, नाशिक.